फक्त इथं आल्यापासून आम्हाला फरक पडला साई क्लिनिक डॉक्टर खडके यांच्याकडे, एवढं सांगा. हां, सायकलचं एवढं करून द्या. इकडे सायकलचं एवढं करून द्या.
सायकलचं सायकल आहे घरी.
हां हां तेवढं घरी गेल्या गेल्या हां.
घरच्या सायकलचं बनवतो. मी म्हणलो की चांगलं अर्धा किलोमीटरच्या जवळ मंदिरापाशी आणि आपलं घरावाला रस्त्याला तिथवर चालत रे ते अर्धा किलोमीटर.
हां. हां. चांगलं चांगलं.
सकाळ वाजा येऊन बसलो मी शेतातून गेल्याच्या आधीच घरी.
हां, तिकडं द्यायचं माझं.
बोला ना.
सचिन सुखदेव बोडके हा पेशंट पहिलं उचलून आम्ही मध्ये या दवाखान्यात आणलेला होता.
हं.
3-4 चक्रा मारल्यावर आमचा पेशंट दुरुस्त झाला.
काय झालं होतं त्यांना? काय झालं? काय?
अर्धांग वायू झालेला होता.
हं.
ते पेशंट आमचा दुरुस्त झालाय.
हं.
आता काय त्याच्या ते मानानं चालतोय.
हां.
शिवशंकर खडके, डॉक्टर शिवशंकर खडके यांच्याकडे वडवळ येथे दुरुस्त झालेला आहे.
नाही नाही. तुम्हाला शहरी भागात एक हा खर्च परवडत नाही.
हा, परवडत नव्हता. शहरी भागातला खर्च आम्हाला परवडत नव्हता.
हां.
आम्ही इथं येऊन म्हणजे खेडेगावात येऊन आम्ही दुरुस्त करून गेलो.
आता किती महिन्यात नीट झाले पेशंट?
हं?
किती महिने लागले नीट होण्यासाठी?
मग दोन 2.5 महिन्यामध्ये दुरुस्त झाला आमचा पेशंट.
2.5 महिन्यामध्ये. पहिले तुम्ही फक्त उचलून आणले होते.
उचलून आणून मध्ये उचलून आणताना उचलूनच आणला होता.
हां.
आता काय दोन दोन तिसऱ्या चक्राला आमचा पेशंट चलत निघाला.
हां.
हा. मोकळं सोडून. हा.
हं.